शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय न्यूज टुडे चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
छावा क्रांतीवीर सेनेचे खड्ड्यांना श्राद्ध घालून अनोखे आंदोलन. नाशिकच्या प्रभाग क्रमांक पंचवीस मध्ये खड्डेमुक्त रस्त्याच्या मागणीसाठी छावा क्रांतीवीर सेनेने पितृपक्षाच्या मुहूर्तावर अनोखे आंदोलन केले. त्रिमूर्ती चौक येथे खड्ड्यांना पुष्पहार, हळद कुंकू, गुलाल अर्पण करून श्राद्धविधी करण्यात आला. शहरातील वाढत्या खड्ड्यांमुळे नागरिकांना अपघात, शारीरिक व मानसिक त्रास सहन करावा लागत असून मनपा वारंवार निवेदन देऊनही दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करण्यात आला. या आंदोलनाचे नेतृत्व जिल्हाप्रमुख आशिष नाना हिरे व शहराध्यक्ष योगेश नाना गांगुर्डे यांनी केले. यावेळी आबा पाटील, राहुल काकळीज, शुभम महाले, योगेश आहिरे, गोपी पगार, जितेंद्र पाटील, दर्शन चव्हाण आदींसह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. आंदोलनातून संदेश देण्यात आला की मनपा नाही तर पूर्वज तरी नाशिकचे खड्डे बुजवतील.
News today Nashik.
Shrikant Anna enterprises. आमच्याकडे सर्व प्रकारचे जे सी बी, पोकलेन व ट्रॅक्टर योग्य दरात भाड्याने मिळतील. संपर्क सात शून्य दोन शून्य दोन सात दोन एक दोन एक, नऊ तीन सात तीन नऊ एक पाच नऊ सात पाच, शून्य दोन पाच तीन दोन तीन सात एक शून्य एक शून्य. पत्ता विजयनगर बस स्टॉप, नवीन नाशिक.